हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज चाललेलो आम्ही शेजारी बोरन्हाण करायला. कोणाचे दादाकडे चालला हा? आणि हा तो फोटो काढ, मोबाईल हातात घेतला का फोटो काढ. हा ना, हाय मग इकडे इकडे म्हण.
हाय हाय.
चिल्लर पार्टी रेडी झाल्यात, तर चला मग चल ना.
सती.
आणि बोर वगैरे गोळा करायला पिशवी घेतली. हा चॉकलेटी. तू काय घेतलं? कपडे घालायला लागलं बाई, कपडे घाल. काय तोंडात तसं नाही करावं. चला गप बाय म्हणावा.
Bye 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 bye.
हाय, कसं दिसतंय मी नक्की सांगा. वरद आमचा. चल इकडे ये, थांब. घेतली की एक चॉकलेट कॅडबरी घेतली, फोडून दे. हा दम दोन मिनिटं. छान केलंय डेकोरेशन.
ते कुठे आहे
तू घरीच बनवलं काय?
अरे येड्या, ते तिथे ठेवतात का? चल आंघोळ्या घालायच्या नंतर मग.
बाया करते का मी?
बरं घाला की दोन मिनिटं नाटा कुठं फोटो काढावा.
घरातले चालते.
आता हात करेल का पलीकडून जा ना जा.
तिकडून जा ना त्या बाजूने इकडून.
त्याच्यापाशी पदर कवा यायचा.
अगं बया, चोर आहे चोर, चॉकलेट चोर कोण आहे? माझी कॅडबरी पळवली कोणी? आल्याला पळवली.
हा बाय बाय नो पसरलं तिथं
थोडी साखर घे ना त्याच्यात, साखर ठेव ना.
ते तिळगुळ घे गोलवाला.
शांत बसायचं, माग सरून बस. सर माग, मांडी घाल. हा
पिल्याचं हे करा.
अभि, जे ओवाळतात ना त्यांच्याकडे लक्ष द्यायचं असतं, इकडं तिकडं नाही, त्यांच्याकडे बघायचं असतं. ए
इकडे इकडे कसं करावं
अभि हे बस.
नाही केलं ते म्हणले चांगलं आहे चांगलं आहे, त्याला बसवतच नाही.
पोरं लई हा, पोरं हुशार झाले.
कोणी हातात ती बाजू बंद येतं. वर्षाताई थोडं त्याला घ्या बाजू. इकडून जा तुम्ही बाजू.
हा थांब, आपण ते बांधू.
मला बाई दोन चार दिवस झाले तेव्हा कराय, त्या दिवशी करायला ठरवलं करायची आई कवा करायची, आई रोज ते आपटी ते आणून माझ्या पुढे आई कधी करायची.
आमच्या वेळेस होतं का असं? काय दगड टाकत होते.
हा?
आई शास्त्रज्ञांनी कमी पडली होती, आता शास्त्रज्ञ
वाढले.
एकाने बा आता काय, एकाने बासरी, एकीने गळ्यातलं घाला आणि एकीने बासरी हातात द्या.
अभ्यास झालाय आता लोकांचा. वैशाली
तू चॉकलेट घे, तू उभी राहा पाच मिनिटं.
वैशाली ये
ठेवावं लागणार बाया पाठीला.
घे दे त्याच्या वैशाली काढ ग तिकडून.
माझ्या इकडून काढा मग जाईल.
एक एक काढ.
खाली घ्या तसं.
हा गेला.
हा गेलं.
मागे ग पिऊ जरा.
हा.
तुम्हाला
इकडं बघ, इकडं इकडं.
घे हातात घे ती बासरी घे.
बासरी घे बाळा हातात. आता असं कर, लाव बरं अशी साईडला, मला फोटो घेऊ दे तुझा.
लाव ना.
तू
असं लाव
लाव लाव लाव.
नजर लाव ना.
लाव पटकन. मग कशाला घातलंय सगळं?
ती मोठी आहे.
त्याला पोरं आले, त्याला खेळायला जायचे.
नाही नाही
थांब ना, आपण ते फोडू ना, कालू ना.
वैशाली टाकते पलीकडे राहिले.
मुरमुरे तिकडचं मुरमुरे.
आता हे बी टाकू का? राहू देऊ असं.
ते लागत ना ते ग्लास.
सगळं वाटा ते सगळं
तुम्ही आठवा नाही आणला का? आठवा आहे का नाही?
आठवण नाही आणला.
मग ग्लास घ्या.
घ्या मिक्स करून ते.
ते शेंगाचं पण द्या होतं.
ग्लास तीळ पण टाकू.
नाही नाही शेंगा.
छोटे ग्लास आहेत ना.
नाही नाही, मोठाच लागतोय त्याला. दिसला तर बरं. आठवण मग बरोबर येतं असं सगळ्या जणी हात बीत लावता येतो मग.
मोठा गल्लाच घेऊ का?
धरा बाई.
हा सगळ्या.
मोठा घेऊ का? ते लय बारीक आहे.
तू का गणतो?
आता नाही सगळं झालं गोळा करायचं आता नाही हं? आपण परत परत सगळं बाजूला काढू मग गोळा करू.
घे पूजा, तुला जायचं विसर.
तेच गोळा करतोय आधीच. तो काय वाटायला येऊन द्यायचा आहे.
ए नीट बस, शांत बस. इकडं बघ वर, फोन कर तिकडं, तिकडं फोन आहे.
दे परी तू पण टाक.
घे घे.
भरून दे तिला, भरून दे, भरून दे त्यांना.
बरं ते
परीला चाललंय.
तर असंच.
शाबाश, वा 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 वा.
आणि घे तू तुला चॉकलेट, आता तुला जायचंय तर.
सई ये पुढं.
घे घे चॉकलेट ते खा पाहिजे.
सई ये पुढं. एक चॉकलेट घे.
चला सही घे तू.
घे.
थांब थांब, सई
सई घे तू, चला. सई आता तू टाक.
घे घे, भरून घे.
वर बघ ना वर.
वर बघा मी. हा, सई घे बाळा.
घे तू खा
घे.
वर्षा भरून दे. हा, भरून घे सई, भरून घे,
भरून देऊ.
फोटो
भरून घे, भरून
भरून घे भरून घे. घे तू एक चॉकलेट.
इकडं बघ इकडं.
घे. घे बाई.
असंच बघ जरा, डोळ्यात नाही जरा तुझ्या काही.
तुझ्या
घे तुला एक चॉकलेट. चला.
हा घे.
तेच खातोय तोच खातोय.
मला
आधी थांब ना. सावकाश सावकाश घे, सावकाश.
हो, येऊ का दादा?
हा या.
चला येऊ का?
घे एक कॅडबरी घे ना, एक कॅडबरी हे कर.
घे घे.
सावकाश हा बाळा, सावकाश.
हम्म, तो घाल. अरे
ए तसं नाही करायचं.
सावकाश घे, सावकाश घे,
नीट नाही, इकडे फोटो काढते नीट. हा बस जाऊ दे.
सावकाश घे दीदी, भरून घे बाळा.
बस पण मग हरकत नाही. आता कोण राहिलं?
अगं बाई, ते
माझी
नाही
नाही.
राहिली माझी.
त्याच राहिले ना.
त्याला न्या पुढे, त्याला दे चॉकलेट, तो माझी राहिली.
जाऊ.
बाई आल्या आल्या पहिली एक चॉकलेट घेतली तवा.
अगं भाभी, त्याला दे भरून, त्याला दे भरून घालून त्याच्या बाई मम्मी राहिली अजून.
चालू केलंय.
घेते मी.
टाकलं त्यांनी.
तू घेतलं का वर्षा?
पप्पा कुठे? ऐ, कुठे आहे पप्पा? इथं राहतो का? आमच्या पैसे राहतो का?
त्याचं खायला चाललंय.
तुम्ही राहिले आता, तुम्ही घ्या.
दादा आहे थोडा दादा.
आता राहतच नाही एक पण चॉकलेट.
काय म्हणते?
याला वाटलं आता सगळे मला राहतात का नाही म्हणून.
तिळगुळ ते का सगळी जाते ना हळूहळू ते व- पूजा ती घेतली तशी.
आई यांना ते
कोण आले बघा हो.
तिळगुळ द्यायला नाही तर ते याचा बी प्रसाद आहे.
ते अं, तुम्ही उडून नुसतं चॉकलेट.
आम्ही थांबा, उठू नको.